Meeshoवरती अगदी स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीजच्या kurtis कोणत्या हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आता उन्हाळा सुरू झालाय आणि उन्हाळ्यात बऱ्याच स्त्रियांना छान कम्फर्टेबल असे कुर्ते घालायला आवडतात, राईट? तुम्हाला सुद्धा आवडतात ना? सो तेच लक्षात घेऊन आजच्या व्हिडिओमध्ये मी काही कुर्ते सजेस्ट करणार आहे, ते पण Meeshoवरचे अगदी स्वस्तात मिळणारे. त्यामुळे हे कुर्ते नेमके कोणते आहेत लगेचच जाणून घेऊयात. पहिली आहे ही पिस्ता कलरची नायरा कट कुर्ती. यामध्ये पुढे असं सिक्वेन्सचं काम आहे आणि हाताच्या बॉर्डरला आणि जिथे कट आहेत ना तिथे सुंदर अशी लेस लावली आहे, तुम्ही बघू शकता. आता या कुर्तीमध्ये वेगवेगळ्या साइजेस आणि वेगवेगळे कलर सुद्धा अवेलेबल आहेत. ही कुर्ती रेयॉन मटेरियलमध्ये आहे. याची प्राइस आहे 437 रुपये. कुर्ता दिसताना खूपच सुंदर दिसतो आणि त्यावरती थोडंसं वर्क सुद्धा आहे, त्यामुळे छोटेसे जे फंक्शन्स असतात ना त्या फंक्शनसाठी हा कुर्ता तुम्ही नक्की घालू शकता. नेक्स्ट आहे ही पिवळ्या रंगाची बेसिक कुर्ती, ज्यावरती निळ्या रंगाची डिझाईन आहे. रोज वापरण्यासाठी साध्या kurtis असतात ना तशीच ही कुर्ती आहे. ऑफिसला जाताना सुद्धा तुम्ही ही कुर्ती नक्की घालू शकता. यावरती ब्ल्यू कलरची जीन्स सुद्धा खूप सुंदर दिसेल. ही कुर्ती कॉटन मटेरियलमध्ये आहे, त्यामुळे उन्हाळ्यासाठी अगदी उत्तम आहे आणि यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर्स आणि सायझेस अवेलेबल आहेत आणि याची प्राइस आहे 313 रुपये. नेक्स्ट आहे हा कुर्ती ड्रेस. ही कुर्ती पॉलिएस्टर प्लस कॉटन मटेरियलमध्ये आहे, त्यामुळे उन्हाळ्यासाठी अगदी उत्तम आहे. या कुर्तीसोबत तुम्हाला बेल्ट सुद्धा मिळतो आणि सर्वात बेस्ट गोष्ट म्हणजे याला खिसे सुद्धा आहेत. आता एवढ्या सगळ्या गोष्टी ऐकून तुम्हाला वाटत असेल ना की ही कुर्ती खूपच महाग असेल, तर नाही, तसं अजिबात नाहीये. फक्त 307 रुपयांना ही कुर्ती तुम्हाला मिळते. यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या सायझेस अवेलेबल आहेत, पण कलर मात्र एकच आहे. नेक्स्ट आहे ही करड्या रंगाची kurtis, म्हणजेच ग्रे कलरची कुर्ती, ज्यावरती गळ्याला आणि साईडला छान लेस आहे, तुम्ही बघू शकता. ही कुर्ती खूपच डिसेंट आणि छान पॉश लुक देते. ऑफिसला घालून जाण्यासाठी तर ही कुर्ती परफेक्ट आहेच, कारण याचा फॉर्मल लुक आहे. व्हाईट चिकन पॅन्ट्सवरती ही कुर्ती खूप सुंदर दिसेल किंवा व्हाईट पलाझोवरती सुद्धा या कुर्तीला तुम्ही स्टाईल करू शकता, पण चिकन पॅन्टवरती ही जास्तच उठून दिसेल. याची प्राइस आहे 348 रुपये. यामध्ये वेगवेगळे कलर्स आणि वेगवेगळ्या साइजेस सुद्धा अवेलेबल आहेत. लास्ट कुर्ती आहे ही हिरव्या रंगाची स्लीवलेस कुर्ती, ज्यावरती गोल्डन वर्क आहे, जी सर्वात स्वस्त आहे या संपूर्ण हॉलमध्ये. तुम्हाला जर स्लीवलेस kurtis घालायला आवडत असतील ना तर ही कुर्ती तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. या कुर्तीचं जे कापड आहे ते रेयॉन मटेरियलमध्ये आहे आणि यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर्स आणि वेगवेगळ्या साइजेस अवेलेबल आहेत आणि याची किंमत आहे 266 रुपये. अशा पद्धतीने Meesho वरच्या Best Kurtis कोणत्या हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. lokmat sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.